नमस्ते, आज आपण गुरुपुष्पामृतबद्दल माहिती जाणून घेऊयात. गुरुपुष्पामृत योग हा एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा योग मानला जातो. हा योग तेव्हा तयार होतो जेव्हा गुरुवार आणि पुष्प नक्षत्र यांचा संयोग होतो. पुष्प नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानले जाते आणि गुरुग्रह हा शुभ कार्याचा कारक मानला जातो. या दोघांच्या संयोगाने अमृत समान शुभ फळ देणारा योग तयार होतो, म्हणूनच त्याला गुरुपुष्पामृत योग असे म्हणतात. याचे महत्त्व: सर्वोत्तम शुभ योग. ज्योतिषशास्त्रानुसार हा योग अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी केलेले कोणतेही कार्य यशस्वी होते अशी धारणा आहे. अखंड समृद्धी. या दिवशी केलेली खरेदी, विशेषतः सोने, चांदी, नवीन घर किंवा वाहन खरेदी केल्यास त्यात वाढ होते आणि ती दीर्घकाळ टिकते असे मानले जाते. लक्ष्मी कृपेची प्राप्ती. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास धन आणि समृद्धी वाढते. नवीन कामाची सुरुवात. हा योग नवीन व्यवसाय, उद्योग किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात करण्यासाठी अतिशय चांगला मानला जातो. या दिवशी सुरू केलेल्या कामात यश मिळण्याची शक्यता जास्त असते. धार्मिक कार्य. पूजा, मंत्रतंत्र साधना, जप, होम हवन आणि धार्मिक विधी करण्यासाठी हा योग विशेष फलदायी मानला जातो. या दिवशी काय करावे? सोन्याची खरेदी. या दिवशी सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात समृद्धी येते असे मानले जाते. नवीन गुंतवणूक. शेअर बाजार, मालमत्ता किंवा इतर कोणत्याही प्रकारची नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. धार्मिक पूजा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा करावी. कनकधारा स्तोत्राचे पठण करणे खूप फलदायी मानले जाते. गुरूंची पूजा. या दिवशी आपल्या गुरुजनांचा सन्मान करावा. गुरुमंत्र घेणे किंवा गुरूंचा आशीर्वाद घेणे शुभ असते. दानधर्म. या दिवशी गरिबांना आणि गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे पुण्यकारक मानले जाते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.